आपण मर्द मर्दासारखी कुस्ती बाजूला सरका, बाजूला. शाबास. दोघांनी समसमान संधी आहे. हो हो, बाप रे बाप रे बाप, शाबास शाबास शाबास, बल्ले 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 बल्ले. खाजा पैलवानच्या बगलमिठीतून सुटलेला आहे. शाबास. एक नांदेड जिल्ह्याचा चपल चित्ता आहे तर दुसरा परभणी जिल्ह्याचा खाजा वाघ आहे. एकानं महाराष्ट्रात पहिला नंबर काढलेला आहे तर दुसरा नांदेडचा उगवता तारा आहे. कुस्ती मात्र कुस्तीच होणार आहे. आपलं कसं झालंय? शांतता शांतता. सगळं दूध डेअरीला ठेसा सगट, चहाला दुसऱ्याच्या घरी. मग एवढं लिटर जात आणि त्यांचं तेवढं लिटर जात. कोणी विचारणार नाही तुमची इस्टेट, कोणी विचारणार नाही तुमचं बँक बॅलन्स. पोरग कोणाचं, पैसे फेटले. उद्धव कदम पैलवानचा मेवना आहे पलीकडचा अलीकडचा आदित्य मोरे, नांदेड जिल्ह्याचे एकेकाळीचे पैलवान विठ्ठलदादा मोरे पाटील यांचा चिरंजीव आदित्य. पुत्र व्हावा याचा गुंडा, त्याचा तिन्ही लोकी लागावा झेंडा. कुस्ती करायची पैलवान खाजा आणि कुस्ती करायची आदित्य मोरे. कशा आहेत बघा मांड्या त्या आदित्यच्या, काय त्याच्या मांड्या, काय त्याच्या मांड्या आणि काय आपल्या पोराच्या मांड्या, वखराच्या दांड्या. कशाच्या मांड्या गॅसच्या टाक्यासारख्या. उघडी तिजोरी. पैलवान कुस्ती करा. बस, काहीतरी चमत्कार केला तर नमस्कार होतो. सकाळी दहा रुपयाला घेतलेला पेपर रात्री दोन रुपये किलो रद्दीने जातो. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, और नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. खाजा पैलवान परभणी आणि आदित्य मोरे ही कुस्ती गतवर्षी झाली होती. निशाण्याला या वर्षी आष्टूरला लागलेली, आष्टूरला शबास. कब्जा झोला मारून घेतलेला आहे. शबास. शांतता शांतता. दोन्ही पैलवान आक्रमक आहेत. शबास.
खाज्याचं वजन एकशे दहा किलो आहे. जर कोणाला डाऊट असेल तर खाज्याला उचलून घ्या. पुन्हा म्हणसाल कॉमेंट्रीवाला काही म्हणाय. शाबास. शिट्ट्या मारू नका. हे शिट्ट्या मारायचा फड नव्हे, ते गौतमी पाटलाचा असतोय. फडाचे चार प्रकार: कीर्तनाचा फड, ऊसाचा फड, कुस्तीचा फड आणि लावणीचा फड. कुस्तीच्या फडामध्ये टाळी वाजवायची असते. शाबास. ऊसाच्या फडामध्ये कोयतं चालवायचं असते. कीर्तनाच्या फडामध्ये टाळ आणि विणा असतोय आणि मग बाकी गौतमी पाटला आहेच. शाबास. मानवर हातोडे पळायला लागले. हिंगोलीच्या विशाल व्यायामशाळेची गाडी जाते. हिंगोलीचे पैलवान गाडी परत जावा. हिंगोली विशाल व्यायामशाळा भारत चौधरी वस्तादची पट्टी. उदगीरची निवृत्ती बडे वस्तादची गाडी जाते, गाडी कर जावा. आदित्य मोरे आणि खाजा पैलवान. कुस्ती निकाली होणार आहे.